त्यावर एखादी तरी नजर टाकली ना तरी महाराष्ट्राचा मूड नक्की काय आहे हे दिसून येतं. मित्र हो, कुठल्याही निवडणुका आल्या रे आल्या की वेगवेगळ्या सर्वेंचा अक्षरशः पाऊस पडतो. या सर्वेचं पुढं काय होतं हे आपण प्रत्येक वेळी पाहिलेलं आहे. हे सर्वे म्हणजे ते सुद्धा भाजपाच्या प्रचाराचाच एक भाग असतो का, असा प्रश्नही आता अनेकदा विचारला गेलेला आहे. लोकांचे मेंदू भलतीकडे वळवण्यामध्ये भाजपाचा हातखंडा आहे. आता महापालिकेच्या निवडणुका होत आहेत, विरोधक राहिले बाजूला, पण महायुतीतच अंतर्गत लाथाळ्या सुरू आहेत. महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण झालं आणि काही माध्यमांचे सर्वे बाहेर आले आले की आणले गेले. महायुतीला त्रेपन्न ते पंचावन्न टक्के मतदारांचा तर महाविकास आघाडीला बेचाळीस टक्के मतदारांचा पाठिंबा आहे असं या सर्वेनं म्हटलंय. राज्य सरकारच्या एक वर्षाच्या कामगिरीबद्दल त्रेपन्न टक्के लोकांनी devendra fadanavis आणि सरकारच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे. या सर्वेमध्ये एकेचाळीस टक्के नागरिक असमाधानी आहेत. या सर्वेक्षणामध्ये काँग्रेसला स्वतंत्रपणे वीस टक्के पसंती दिली आहे. शिंदे गटाला तेरा पूर्णांक सोळा टक्के तर ठाकरे सेनेला अकरा पूर्णांक सहा टक्के मतदारांनी पसंती दिली आहे म्हणे. पुढचा मुख्यमंत्री म्हणून devendra fadanavis यांना सर्वाधिक पसंती दाखवण्यात आलेली आहे. चाळीस टक्के लोकांना वाटतं पुढचे मुख्यमंत्री सुद्धा फडणवीसच असावेत. एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत मात्र ही पसंती अठरा टक्क्यावर आहे. devendra fadanavis यांना पर्याय म्हणून मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे यांना पसंती असल्याचं सुद्धा हा सर्वे सांगतो. खरंच त्रेपन्न टक्के लोक या सरकारवर खुश आहेत? त्यांना पुन्हा एकदा devendra fadanavis हेच मुख्यमंत्री हवे आहेत? नुकताच महापूर येऊन गेला, अतिवृष्टी झाली, शेतकरी देशोधडीला लागले, महायुती सरकारच्या नावानं आक्रोश झाला, तरीही त्रेपन्न टक्के लोक सरकारवर खुश. जेव्हा जेव्हा फडणवीस गृहमंत्री राहिले तेव्हा तेव्हा गुन्हेगारीचा आलेख वर गेलेला आहे, शेतकऱ्यांची बळी जात आहेत, सरसकट कर्जमाफीची घोषणा अजून सुद्धा हवेतच आहे, वेगवेगळे आणि मोठे मोठे जमीन घोटाळे उघडकीला येत आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी devendra fadanavis यांनाच सर्वाधिक पसंती आहे.
या सरकारच्या काळात नक्की कुठला घटक समाधानी आहे हो? जनतेची खरीखुरी मतं तर सोशल मीडियावर व्यक्त होत असतात. त्यावर एखादी तरी नजर टाकली ना तरी महाराष्ट्राचा मूड नक्की काय आहे हे दिसून येतं. त्यासाठी कुठल्या सर्वेचे एकांगी आणि न पटणारे आकडे पाहण्याची अजिबात गरज नाही. निवडणुकांच्या आधी विशिष्ट हवा तयार करण्यासाठी अनेक सर्वे आणले जातात असं म्हटलं जातं. अर्थातच अशा सर्वेवर लोक विश्वास ठेवत नाहीत, हा भाग वेगळा. बहुसंख्य माध्यमं कुठल्या बाजूला झुकलेली आहेत याची चर्चा तर लोक करीतच असतात. अहो, या ठराविक माध्यमांनी दिलेल्या बातम्यावर सुद्धा लोक विश्वास ठेवायला तयार नसतात, मग अशा एकांगी सर्वेवर किती विश्वास ठेवणार? पण तरीही मित्रांनो, आपण आपलाही एक सर्वे करू. महायुती सरकारच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का? आणि पुढचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल? जरूर सहभागी व्हा, तुमच्या मनातलं जरूर सांगा आणि महाराष्ट्राचा खरा मूड काय आहे ते तुम्हीच महाराष्ट्राला सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.